नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. चर्चेला सुरुवात करण्याच्या अगोदर सर्व म्हणजे आपल्या जे व्हिडिओ पाहणाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल पहिला सबस्क्राईब करावी करावा अशी विनंती आहे. आपण सगळेजण व्हिडिओ पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ लोक बघतात, परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर सबस्क्राईब करावा, कारण की आपल्याला वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. तेवीस तारखेलाच्या निकालाची अपडेट जी आहे हे पूर्ण दिवसाची आपण अपडेट देणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये को-, किती कोणाची जी सीट आली वगैरे काय, आणि त्यातच इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीचा देखील आढावा, प्रत्येक फेरीचा आढावा आपण मोबाईलवरती, अ, यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. तर त्यासाठी सर्वांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला आजच्या विषयाला सुरुवात करू. आजचा विषय म्हणजे बारामती मतदारसंघामध्ये आपण पाहू. बारामती मतदारसंघामध्ये काका विरुद्ध पुतण्याची लढाई आहे आणि ही लढाई जोरदार आहे. म्हणजे दोन्ही काका पुतणे, शरद पवारांचे पुतणे अजित पवार, अजित पवारांचे काका शरद पवार. तर जे शरद पवार गटाकडून उभे आहेत ते युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणेच आहेत. अजित पवारांच्या सख्या भावाचा मुलगा म्हणजे युगेंद्र पवार आहे आणि युगेंद्र पवारांचा काका देखील अजित पवार आहेत. म्हणजे अशी लढाई ही जोरदार लढाई एकंदरीत बारामतीच्या रणसंग्रामामध्ये हे जोरदार असं वातावरण निर्मिती झालेली आहे. गेल्या वेळेस आपण दोन हजार एकोणीस मध्ये पाहिलं असेल की यावेळेस गोपीचंद पडळकर उभे होते. त्यावेळेस गोपीचंद पडळकर यांना डिपॉझिट देखील राखता आलं नाही. जेमतेम जेमतेम तीस पस्तीस हजाराच्या दरम्यान मतं गोपीचंद पडळकर यांना पडली होती. परंतु यंदा लोकसभेला ही टफ फाईट होईल असं लोकांना वाटायचं, परंतु आम्ही वारंवार मी स्वतः सांगितलं होतं की अजित पवार यांच्या पत्नीचा सुनेत्रा पवार यांचा दीड लाखाच्या फरकाने पराभव होईल असं मी अनेक वेळा बोललो होतो. तर ते तसंच घडलं आणि यावेळेस देखील आता आपण बारामती विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आपण बारामती मतदारसंघामध्ये खरं पाहता शरद पवार विरुद्ध अजित पवार, म्हणजे शरद पवार, सुप्रिया सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार, म्हणजे पवार फॅमिली जे आहे, पवार कुटुंब आहे, ते टोटल पवार कुटुंब एका बाजूला झालेलं आहे. ते सगळे शरद पवारांच्या बाजूला गेलेले आहेत आणि अजित पवार आणि अजित पवारांचं कुटुंब फक्त अजित पवारांच्या सोबत राहिलेलं आहे. तर पवार विरुद्ध पवार ही अशी लढाई लोकसभेला जशी झाली तशीच विधानसभेला देखील रोमांचक वळणावरती येऊन ठेपलेली आहे. या लढाईमध्ये अजित पवार यांनी रोड शो करत दमदार असा प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अजित पवार यांचे दोन्ही मुलं म्हणजे पार्थ पवार आणि दुसरा जय पवार असे दोघंही प्रचारात सहभागी आहेत. तसेच अजित पवार यांची पत्नी देखील सुनेत्रा पवार या देखील म्हणजे आता त्या राज्यसभेच्या खासदार आहेत, या देखील निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा सांभाळताना आपल्याला दिसत आहे. अजित पवार यांना बारामती सांभाळून महाराष्ट्रामध्ये फिरायचं आहे. अजित पवार यांचे पंचावन्न उमेदवार आहेत. त्या पंचावन्न उमेदवाराच्या देखील प्रचाराला अजित पवारांना जावं लागत जावं लागतंय. परंतु अजित पवार यांना जास्त करून बारामतीतच अडकून ठेवण्यात शरद पवार यशस्वी झालेत असं एकंदरीत दिसून येत आहे. आणि शरद पवारांना देखील बारामतीत अडकून ठेवण्यात अजित पवार यशस्वी झाल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांनी बारामती इंदापूर या ठिकाणी फक्त शेवटची एक सभा एक तासापुरती घेतली हे आपण आजपर्यंतच्या इतिहासात पाहिलेलं आहे. परंतु शरद पवार यांनी बारामती मतदार मतदारसंघामध्ये गावगाव सभा घ्यायला म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये प्रचार जेव्हा सुरू झाला तेव्हा त्यांनी एकाच दिवशी सहा सभा ह्या बारामतीमध्ये घेतल्या. त्यानंतर अजून ते सत्र सुरूच आहे. सुप्रिया सुळे फिरतायत, रोहित पवारांची सभा झाली, अशा अनेकांच्या सभा ह्या बारामतीमध्ये होतात. त्यातच इंदापूरला देखील शरद पवारांनी एक दिवसाचा दौरा इंदापूरसाठी म्हणजे शरद पवारांना ह्या दोन्ही सीटा जिंकणं हे महत्वाचं आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधली परिस्थिती अशी आहे की कोण पवार वरचढ ठरतंय हे देखील लोकसभेला शरद पवार वरचढ ठरले, परंतु विधानसभेला आता कोण पवार वरचढ ठरतंय हे देखील महत्वाचं आहे. आणि राज्याच्या राजकारणामध्ये जर अजित पवार यांचा पराभव झाला तर महाराष्ट्रामध्ये त्याचा मात्र खूप मोठा असा परिणाम होईल. अजित पवार हे विधान परिषदेवरती जातील यात मात्र काही तीळ मात्र शंका नाही, परंतु अजित पवारांचा पराभव हा महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाला फार मोठा फटका बसणार आहे. त्यातच युगेंद्र पवार युगेंद्र पवारांचा देखील पराभव जर झाला तर तो मात्र शरद पवार गटासाठी तो देखील मोठा धक्का असणार आहे की महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या सीटा निवडून येतील, परंतु बारामतीमध्ये जर पराभव झाला तर त्याचा परिणाम हा पुढच्या निवडणुकीमध्ये होईल असं अनेकांना वाटतंय, परंतु याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे इतर निवडणुकांवरती त्याचा परिणाम होईल असं काही होणार नाही. युगेंद्र पवार जरी पराभूत झाले तरी त्यांना विधान परिषदेवरती घेतलं जाईल. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की एकाच घरातले पवार कुटुंबातलेच सुनेत्रा वहिनी खासदार, सुप्रियाताई खासदार आणि शरद पवार खासदार असे तीन खासदार आणि विधानसभेला देखील या अजित पवार किंवा युगेंद्र पवार या दोन्हीपैकी एक जण निवडून आलं तर एक आमदार, नंतर पडलेला माणूस विधान परिषदेवर जाईल म्हणजे दुसरा आमदार आणि रोहित पवार तिसरा आमदार. आता तिथं निवडणूक सुरू आहे ते पुढचं, परंतु एकाच कुटुंबातले तीन खासदार, तीन आमदार हे भारताच्या इतिहासामध्ये आजवरती कुठेही झालं नाही आणि कुठल्याही जिल्ह्यात, कुठल्याही राज्यात नाही. एकाच घरातले एवढे सदस्य राजकारणामध्ये आणि ते पण आमदार खासदार हे कुठंच नाही. हे मात्र आपल्याला वास्तव देखील भयान असं येणाऱ्या काळामध्ये दिसेल की बाबा एकाच घरातले एवढे एवढी लोक आमदार खासदार आहेत हे देखील पाहायला मिळणार आहे. आणि त्यातच राहिला बारामती मतदारसंघाचा प्रश्न, तर बारामती मतदारसंघात दोन्ही बाजूनी जोरदार प्रचार आणि जोरदार एकामेकावरती टिप टिप्पणी सुरू आहे. जोरदार काय कार्यकर्ते इकडे विभागले, काय तिकडे विभागले, परंतु अनेक लोकांचं मत असं येतं की बाबा लोकसभेला सुप्रिया सुळे, शरद पवार असावेत लोकसभेला आणि विधानसभेला मात्र काम करणारा माणूस म्हणजे कामाचा माणूस म्हणजे अजित पवार, अजित पवारांना विधानसभेला निवडून द्यावं असं अनेकांची इच्छा आहे. परंतु लोकसभेमध्ये जवळपास पन्नास हजाराच्या वरती मतदान हे सुप्रिया सुळेंना पडलेलं आहे, म्हणजे अजित पवारांच्या विरोधात गेलेलं आहे. गेल्या काही दिवसात आपण पाहिलं असेल की अजित पवार उभे राहणार नव्हते, अजित पवारांचे चिरंजीव उभे राहणार होते, परंतु अजित पवारांना कार्यकर्त्यांनी अडवून दादा तुम्हीच उभं राहा असं देखील वारंवार सांगितलं होतं. आणि त्यामुळेच की काय म्हणजे अजित पवार हे शिरूर मतदारसंघातून उभं राहणार होते. शिरूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे तत्कालीन म्हणजे आमदार, माजी आमदार होते, त्यांचं निधन झालं होतं. त्या ठिकाणी शरद पवार गटाचे अशोक पवार हे आमदार आहेत आणि या ठिकाणी अजित पवार उभे राहणार होते, परंतु त्यांनी बारामतीच पुन्हा निवडलं. आणि त्याचं कारण हे तसंच होतं की दुसरा जर उमेदवार दिला कोणी तर त्याचं त्याला मतदान पडणार नाही, परंतु अजित पवार स्वतः उभे राहिले तर लोक मतदान देतील. शरद पवारांनी जेवढा बारामती तालुक्याचा विकास केला त्याच्या चौपटीनं अजित पवार यांनी विकास केल्याचं लोकांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणजे विधानसभेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारच असावा असं अनेकांना वाटतं. तर त्यामुळेच असा एकंदरीत अंदाज आहे की या ठिकाणी अजित पवार हे विजय होण्याचे जास्त चान्सेस आहेत, म्हणजे अजित पवार हे या ठिकाणी विजय होऊ शकतात, परंतु शेवटी मतदार राजा आहे. मतदार राजा काय करेल हे सांगता येणार नाही, येणाऱ्या आपल्याला वीस तारखेलाच कळेल. परंतु एक अंदाज असा आहे की अजितदादा यांचं पारडं या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात, फार मोठ्या प्रमाणात नाही, की गेल्या वेळेस जसं गोपीचंद पडळकर यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं अशी परिस्थिती निर्माण नाही. हे काटावचं बहुमत असणार आहे. दोन पाच हजारांनी कोणी निवडून आलं तर एवढ्याच मताने येणार आहे आणि त्यात एकंदरीत अजित पवार निवडून येतील असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की Bhimrao Kadale Patil या चॅनलला म्हणजेच बी के पी मराठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला येणारे असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.